नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Bhartiy Dalit Sansad Maharashtra राज्य डॉक्टर प्राध्यापक अंबादासजी सगट सर संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती संभाजीनगरचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष शिवराम कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्योतिताई किशोर ताकोले यांची भारतीय दलित संसदेच्या सिल्लोड तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच प्रभाकर रामदास गायकवाड यांची सिल्लोड तालुका सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. ग्रामीण जिल्हाध्यक्ष शिवराम कांबळे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.